जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर.
सक्षम कुष्ठांतेय स्वाभिमानी संस्था नागभीडच्या वतीने सातवा कुष्ठांतेय सक्षमीकरण दिन समारंभ आरमोरी येथे उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी समायोजित मार्गदर्शन केले. कुष्ठांतेयांनी समस्या घेऊन जीवन जगण्यापेक्षा आपली समस्या सोडवण्यासाठी स्वबळावर सक्षम व्हावे, आपल्याला आलेली विकृती स्वयं काळजी घेऊन बरी करण्यासाठी प्रयत्न करावे, आपल्या आरोग्यविषयक अधिकार मिळवून घ्यावे तसेच वेगवेगळे कला कौशल्य अवगत करावे असे मार्गदर्शन कार्यक्रमाचे अध्यक्ष अॅडव्होकेट नीता डोकरे यांनी केले. तसेच कुष्ठांतेयांना येणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी तसेच कायदेविषयक सल्ला व मार्गदर्शन करण्यासाठी मी केव्हाही तयार असेल असे सुद्धा ते बोलले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना मिलिंद बारशिंगे यांनी सक्षम कुष्ठांतेय स्वाभिमानी संस्थेने केलेल्या यशस्वी कार्यांची यशोगाथा प्रस्तुत केली. तसेच नुकतीच दोन हजार पंचवीस मध्ये इंडोनेशिया या देशात जागतिक कुष्ठरोग परिषद आयोजित केली होती. या परिषदमध्ये संस्थेचे प्रतिनिधी मिलिंद बारशिंगे यांनी सहभागी होऊन कुष्ठांतेयांना असणाऱ्या समस्यांबाबतच्या पेपरचे तसेच संस्थेच्या कृती आराखड्याच्या पेपरचे सादरीकरण करण्यात आले होते. याविषयी सुद्धा प्रास्ताविकेमध्ये उपस्थितांना सांगण्यात आले. कुष्ठांतेयांनी कुष्ठांतयासाठी कार्य करणारी, कुष्ठांतयांच्या हक्कासाठी लढणारी ही संस्था माझ्या पाहणीतली जगातील पहिली संस्था आहे. या संस्थेचे कार्य खूप व्याख्यानेजोगे व कौतुकास्पद आहे. या संस्थेला जेव्हा केव्हा समस्या सोडवण्यासाठी मदत लागेल तेव्हा मी नेहमी तत्पर असेल असे मनोगत कुष्ठांतेय अधिकार मंचचे सदस्य कल्पना तिजारे यांनी केले. या कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष अॅडव्होकेट नीता डोकरे, प्रमुख अतिथी कल्पना तिजारे, सक्षम कुष्ठांतेय स्वाभिमानी संस्थेचे अध्यक्ष महादेव चौधरी, कार्यकारी संचालक गुणवंत वैद्य, उपाध्यक्ष विद्या कांबळी, सचिव श्रावण हांडेकर, कुष्ठरोग तंत्रज्ञ विनोद ठेंगरे, अलर्ट इंडिया मुंबईचे प्रकल्प समन्वयक शरद निकुरे, फिजिओथेरपी सेमके अन्सारी, कोषाध्यक्ष मिलिंद बारशिंगे, सदस्य नारायण उरकुडे, प्रतिभा सपाटे, विनोद डोंगरवार तसेच चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया जिल्ह्यातील बहुसंख्य कुष्ठांतेय बंधू भगिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अलर्ट इंडिया मुंबईचे पदाधिकारी अथक परिश्रम केले. कार्यक्रमाचे संचालन नारायण उरकुडे तर आभार प्रदर्शन विनोद डोंगरवार यांनी केले.
एक वर्ष कुठेतरी तुमच्या गडचिरोली जिल्ह्यात एका जंगलातल्या मंदिरात राहिला, हा? कुंगाळ्यामध्ये. मग तिथून त्याला कुठेतरी गावाकडे येऊशा वाटलं तर तो मार्कंड्याच्या मंदिरातच राहत होता आणि लोकांकडून एक एक रुपया, दोन दोन रुपये मागून त्याच्यावर आपली गुजराण करत होता. आणि मग तिथं कुठं मग आमची टीम डॉक्टर वगैरे घेऊन गेले त्या हे केलं तर बाईने आम्हाला सांगाच नको म्हणे, पहिल्यांदा तुम्ही घराच्या बाहेरच व्हा म्हणून. डॉक्टर लोक आमची पूर्ण आठ दहा लोकांची, तुमच्यासारखी काही लोक त्यांनाही घेऊन गेलो होतो आणि यांना सुद्धा हे होते, तुम-, तुमच्या विरोधात पो-, पोलीस मध्ये तक्रार देतो म्हणजे ते म्हणजे तुला पकडूनच घे-, नेण्यासाठी आलो म्हणे आम्ही आता.
आणि तुम्ही जर जास्त हे केलं तर आमच्या हातात तुला अंदर. तो त्याने पहिले सांगितलं, तू जर तिथं हे झाला, तुझी बायको पोरगा माझा हे दया माया दाखवली चालणार नाही, तू पहिले पक्का पाहिजे. तो म्हणजे नाही की म्हणे या लोकांनी मायावर अन्याय केला असं कसं म्हणजे. तोही तेवढा हे राहिला आणि नाईलाजाने मग त्या कुटुंबातल्या लोकांनी त्याला स्वीकारलं, आलं लक्षात, घरात राहू लागला. तर अशा प्रकारे हे जे आहे तेव्हा कुठं मग हळूहळू हळूहळू हे त्या पन्नास केसेस मग आम्ही सांगायला लागलो. काही लोकांचे व्हिडिओ बनवले होते, तुम्ही पाहिले असेल आणि काही काही लोकांनी पाहिले असेल, ते व्हिडिओ दाखवले होते की बा आता मी घरातच आहे, खूप शांती आहे, मला आनंद आहे वगैरे वगैरे, असे व्हिडिओ दाखवले तर त्याचा परिणाम झाला. आणि आता मात्र तसं एकही चित्र आपल्याला पाहायला भेटत नाही. कदाचित होऊ शकते, आमच्यापर्यंत माहिती नसेल, पण माझ्या माहितीप्रमाणे तरी आता एकही अशी केस नाही का त्यांना घराच्या बाहेर ठेवलं, गोट्यात ठेवलं, असे एकही केस आपल्या आता किती तालुक्यात, बारा तालुक्यात आपलं काम चालू, बारा तालुक्यात तरी ते आपल्याला दिसत नाही. ते काय झालं, ताई म्हणाल्या की या कार्यक्रमात कोण कोण लोक आहेत. मी म्हटलं ज्यांच्यासाठीचा कार्यक्रम, ज्यांची संस्था आहे तेच आहे, आमच्यासारखी मोजकेच होता आम्ही, तुम्ही आम्ही ते असं जर सोडलं दोन तीन कार्यक्रम तर सगळे जे आहेत ते एका जाती एकाच धर्माचे.
ब्युरो रिपोर्ट, जनसेवा न्यूज, उमेश गोलेपल्लीवार, सावली, चंद्रपूर.